राज्यात देवेंद्र सरकारने दलित आदिवासींच्या प्रश्नाकडे अक्षम्य प्रमाणात दुर्लक्ष केल्यामुळे केंद्रातील नरेंद्र सरकारकडे आंदोलनात्मक भूमिका घेऊन आचारसंहिता घोषित होण्यापूर्वी सर्वांसाठी शेतीचे धोरण घोषित करण्याची मागणी करणार आहेत. दिनांक 30 जानेवारी 2024 रोजी दिल्ली येथील जंतर मंतर मैदानावरून संसद भवनावर भव्य मोर्चा काढणार असल्याची जगदीश कुमार इंगळे यांनी एका पत्रकार परिषदेतून माहिती दिली. समाचार संकलन अशोकभाई जोशी.
11 महिने 15 दिवस कुठल्याच प्रकारच्या सामान्य जनतेच्या प्रश्नाकडे त्यांनी लक्ष दिलेलं नाही. आता नव्यानं आचारसंहिता घोषित होत आहे, त्यामुळं राज्यातील देवेंद्र सरकार आणि केंद्रातील नरेंद्र सरकार यांनी सर्वांसाठी शेतीचं धोरण घोषित करण्याबाबत जो काही विषय आहे, आता तुमच्याकडे मी प्रेस नोट दिलेली आहे, तर ते निवेदन पाठवण्यासाठी आणि तिथे 30 डिसेंबर रोजी दलित आदिवासी भूमी ओबीसी लोकांचा, गरीब मराठा लोकांचा जो काही मोर्चा आहे त्याचा मोर्चाचा खुलासा करण्यासाठी या पत्रकार परिषदेचं आयोजन आमचे बिगर सातबारा शेतकरी संघटना श्यामदादा कोलाम ब्रिगेडच्या वतीनं केलेले आहे. नमस्कार. तर हे सर्व मंडळी यवतमाळ जिल्ह्यातून आलेली आहे. इंदिराताई कोदरे आहेत, नाईकवाडे, गणेशजी आत्राम, प्रफुलजी, त्यांच्या दया मॅडम, कायदेशीर सल्लागार आहेत आणि सगळे आपले पदाधिकारी आहेत.
30 तारखेला काढणार आहे मोर्चा.
30 तारखेला हा परमिशन तिथून आता हा सगळ्या म्हणजे पूर्ण महाराष्ट्राचाच प्रश्न आहे, कारण अनुसूचित जमाती व इतर पारंपरिक वन निवासी वन हक्काची मान्यता अधिनियम 2006, त्याच्या सुधारित नियम 2008, सुधारित अधिनियम 2012 केला, तरी सुद्धा 13 डिसेंबर 2005 पूर्वीचा पुरावा या लोकांकडून ते वारंवार मागतात आणि यांच्याकडे ते पुरावे नसल्यामुळं आज झरीजामणी तालुका यवतमाळ जिल्ह्यात त्या लोकांना नोटिसा दिल्या की तुम्ही एक तर 13 डिसेंबर 2005 पूर्वीचा पुरावा सादर करा, नाहीतर मग अतिक्रमण जमिनी निष्कासित करण्यात येतील.
किती लोक राहतील त्यात?
अशा पद्धतीच्या नोटिसा वगैरे कळमनुरी या गावाला दिल्या आलेल्या आहेत. तर आता 25-25 वर्षापासून जे त्यांचं जगण्याचं साधन आहे ते जर एकाएकी निष्कासित करण्याचा प्रयत्न करत असतील तर या लोकांवर उपासमारीची वेळ येईल. आज तुम्हाला त्यांच्याकडे पुरावे नाहीत. हे आदिवासी लोक आहेत, गावाकुसाबाहेर राहणारे लोक आहेत, तर त्यांना त्यावेळेस जेव्हा कायदा निर्गमित झाला तेव्हा त्यांना ते काही एवढं ज्ञान नव्हतं. लोकांची फॉरेस्टबद्दल, वन विभागाबद्दल त्यांच्या मनामध्ये भीती निर्माण होती, त्याच्यामुळे त्यांनी काही त्या रेखांना नोंदी केल्या नाही. परंतु आज ते संघटनात्मक पातळीवर संघटनेच्या मार्गदर्शक तत्वानुसार संघटनेशी आमचे एकनिष्ठ राहतात, त्यांचा पाठपुरावा संघटनेच्या वतीने केला जाते. तर माननीय विभागीय आयुक्त ज्या निधी पांडे आहेत, विभागीय आयुक्त, त्या विभागाचा अध्यक्ष आहेत वन हक्क कायद्याच्या, तर त्यांच्यामार्फत मी नरेंद्र मोदी साहेबांना निवेदन आज पाठवणार आहे आणि त्या निवेदनात नमूद करणार आहे की 13 डिसेंबर 2005 पूर्वी ज्या लोकांकडे पुरावे नाही अशा लोकांचे अतिक्रमण नियमित करण्याबाबत ज्या पद्धतीने सुधारित नियम 2008 केला, त्याच्यानंतर विविध माझ्यासारख्या विविध कार्यकर्त्यांनी संघटनेच्या वतीने पाठपुरावा केला. त्याच्यानंतर हे आमचे डॉक्टर रेखा रणबावळे आहेत, नाशिकच्या कार्यालयावर उपोषणाला बसला, सुधारित अधिनियम 2012 घोषित केला. त्याच पद्धतीनं जे काही 13 डिसेंबर 2005 पूर्वीचे अतिक्रमण आहेत परंतु त्यांच्याकडे पुरावा नाही, अशा लोकांचे अतिक्रमण नियमित करण्यासाठी वन हक्क कायदा सुधारणा झाली पाहिजे, त्याच्यामध्ये एक वेगळा सुधारित अधिनियम घोषित झाला पाहिजे अशी मागणी नरेंद्र मोदी साहेबांकडे आता आम्ही करणार आहे 30 तारखेला.